तर मित्रांनो, बघू शकता, शिरसाळ्याच्या बाजारमध्ये आलेलो आहोत आपण. रामभाऊ पवार यांच्या दावणीला एकदम एक नंबर बैल आलेले आहेत. बघा, हे बाजार, शिरसाळा बाजार. तर शेतकऱ्याचं ओरिजिनल सोनं. सहा सहा दातावर बैल आहेत हे. कामाला त्याला एक नंबर आहेत. यांची किंमत आहे 1,40,000 आणि इकड दातावर आहेत, ह्यांची किंमत आहे 1,45,000. बघू शकता मित्रांनो तुम्ही, बैल आपले कामाला त्याला एक नंबर आहेत, एकदम टॉप क्वालिटीचे आहेत. हा बघू शकता मित्रांनो, हा सहा दात आहे, याची किंमत 50,000 रुपये. बघा मित्रांनो, मागून पुढून. हे आदत आहेत मित्रांनो, ह्यांची किंमत आहे 1.5 लाख. खरेदी करण्यासाठी लवकरच संपर्क करा. Mobile number 9005471212. बघू शकता मित्रांनो, शिरसाळा बाजार.
बोलायले त्या माणसाला मी तुमचं.